जिल्ह्यातील शाळेची घंटा 15 तारखेला वाजली खरी, पण शिक्षकांच्या कमतरतेमुळे मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ लागल्याने शाळेला शिक्षक देण्यात यावा या मागणीचे निवेदन madha तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा आरणच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांनी आणि व्यवस्थापन समितीने निवेदनाद्वारे CEO Manisha Awale, शिक्षणाधिकारी कादर शेख, गट शिक्षणाधिकारी कुर्डवाडी यांच्याकडे केली आहे. madha तालुक्यातील आरण येथील ही जिल्हा परिषद शाळा ही केंद्र शाळा आहे. या शाळेत पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग असून एकूण 460 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सन 2023च्या संच मान्यतेनुसार पहिली ते पाचवीसाठी 11 पदे मंजूर आहेत, तर सहावी ते सातवीसाठी 4 शिक्षक आणि 1 मुख्याध्यापक असून सध्या शाळेत पहिली ते पाचवीसाठी 9 शिक्षक कार्यरत असून 2 शिक्षक कमी आहेत, तर 1 शिक्षक गैरहजर आहेत. त्यामुळे या शाळेत 3 शिक्षक कमी आहेत. शिक्षक कमी असल्याकारणाने विद्यार्थ्यांचे नुकसान होत असून शिक्षक मिळावेत अशी मागणी डॉक्टर अमोल पाटील, मंजू वाघमारे, यशवंत शिंदे, सोमनाथ शिंदे, अनिल गाजरे, यशवंती सोलंकर, रेश्मा पाटोळे, मनीषा शेंगाडे, अर्चना मुटकुळे, मंगेश शिंदे, दत्तात्रय क्षीरसागर यांनी केली आहे. शतक महोत्सवाकडे वाटचाल करणाऱ्या या शाळेला या निवेदनानंतर शिक्षक मिळणार का याकडे पालकांचे आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या पदाधिकाऱ्यांचे डोळे लागून राहिले आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो.